मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, मला जो मी कालचा व्हिडिओ टाकला तर व्हिडिओच्या माध्यमातून मला उत्तमरित्या कमेंट आल्या आणि त्याच्यामध्ये मला थोडे निगेटिव्ह कमेंट आल्या. त्याच्या माध्यमातून मला असं जाणवलं की आपल्या भगिनींना कुठंतरी असं वाटतंय की आपण नवीन लागलेला आहोत, म्हणजे आता ज्या सतरा हजार नवीन मदतनीस लागलेला आहे तर त्या नवीन लागलेल्या मदतनीस यांना कुठंतरी भीती आहे, त्यांच्यावर जी कारवाई केली जाते त्या माध्यमातून त्या घाबरत आहेत. मग आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच दाखवायचं की माझ्या गावात देखील एक माझी नवीन मदतनीस ताई लागलेली आहे, ती देखील आमच्यासोबत संपार आहे, तिला देखील कारवाई, त्याच्यावर देखील नोटीस आलेली तरी देखील ती ठाम आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला त्या ताईंशी तुम्हाला चर्चा घडवून आणायची की बघा भगिनींनो, अशा पद्धतीने तुम्ही देखील संपार ठाम राहा, कारण की जर आज आपण संपार ठाम राहिलो तर उद्या नक्कीच आपला विजय होणार. आणि तुम्ही आजचं नुकसानचा विचार करताय पण भविष्यामध्ये तुमचं जे भविष्य तुमचं उज्ज्वल होणार आहे किंवा भविष्याचं नुकसान टाळण्यासाठी तुम्हाला आजचं नुकसान हे सहन करावं लागणार आहे, म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तर आज ज्या नवीन मदतनीस ताई लागलेल्या आहेत तर ह्या आता तुमच्याशी बोलतील, बघा तुम्हाला वाटेल की नक्कीच आपण देखील संपावर ठाम राहिलं पाहिजे. तर आता राजश्री प्रवीण पाटील या नवीन मदत.
माझं नाव राजश्री प्रवीण पाटील. मी वेडोदे इथली नवीन मदतनीस लागली. मला लागून फक्त तीन महिने झालेले आहेत. मला पण संपाची मला पण नोटीस आलेली आहे की तुम्हाला कामावरून काढण्यात येईल असं, तरी पण मी संपातच सहभाग घेतलेला आहे. अंगणवाडी उघडली नाही आहे आणि मी जॉ हजर पण झालेली नाही आहे. तरी माझे सगळे सर्व न नवीन लागलेल्या मदतनीस ताईंना हात जोडून विनंती आहे की कोणीही घाबरून जायचं नाही. नोटीस आली तरी कोणीही घाबरायचं नाही. आज युनियन आपल्यासोबत आहे, पुष्पाताई आपल्यासोबत आहे, तरी कोणीही घाबरायचं नाही आहे. साडेपाच हजार रुपये आपल्याला पगार भेटतो, तर त्याच्यात साडेपाच हजार साडेपाच हजारमध्ये आपल्याला काय परवडतं हे तुम्हाला बी सगळ्यांना माहिती आहे. तर त्यानुसार आपल्याला जर पुढच्या गोष्टी पाहिजे असतील तर सगळ्यांनी आत्ताच ठाम राहायला पाहिजे. आत्ताच होईल, जे होईल ते आत्ताच होईल, याच्यानंतर पुढे काहीच होणार नाही. म्हणून सगळ्यांनी आत्ता माघार घ्यायची नाही आहे. सगळ्यांनी संपातच सहभाग राहायचा आहे, कोणीच घाबरून जायचं नाही. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हम सब हम सब बस माझं सगळ्या नवीन मदतनीस ताईंना हात जोडून एकच विनंती आहे की कोणीही घाबरून जायचं नाही, कोणावरही कारवाई होणार नाही.
हमारी ताकद, एक है, एक है.
युनियनवर भरोसा ठेवा, युनियन आहे आपल्यासोबत, कोणीही घाबरायचं नाही. मी पुष्पाताई त्यांच्या गावातीच नवीन लागलेली मदतनीस आहे.
नमस्कार भगिनींनो, मी रुपाली प्रशांत साळुंके, दगडी गावाहून. मी नव नवीन मदतनीस तीन महिने लागून झाले आहे, तरी मी संपात ठाम आहे. मला पण नोटीस आलेली आहे, तरी मी संपात ठाम राहणार आहे. आपण पण राहा. मी उदरनिर्वाहासाठी नवीन नवीन कापड दुकानावर गावात उदरनिर्वाहासाठी लागलेली आहे, तात्पुरता लागलेली आहे. तसं तुम्ही पर्याय शोधा आणि आपल्या संपात ठाम राहा. कोणीही अंगणवाडी उघडू नये. युनियन आपल्यासोबत आहे, पुष्पाताई पण आपल्यासोबत आहे, म्हणून कोणीही घाबरू नका.